सुटलं ना तोंडाला पाणी? अहो का सुटणार नाही, महिना झालं कंट्रोल केलंय जिभेवर, पोटावर, तोंडावर. मात्र आज श्रावण संपलेला आहे आणि आज शनिवार आहे आणि शनिवारचा बेत आपल्या महाराजा हॉटेलला झालं पाहिजे, कारण इथं असतं रसरशीत झणझणीत जेवण असतं, गरमागरम भाकरी असते. त्याच्यामुळं बकरं खायचं तर महाराजा हॉटेललाच यायचं. आणि काय यायचं, कारण इथं असते क्वालिटी, इथं असते क्वांटिटी, इथं असते स्वच्छता आणि इथं असते शुद्धता. आज शनिवार आहे आणि शनिवारी सकाळच्या सत्रात दोन बकऱ्यांचा बेत केलेला आहे. त्याच्यामुळं आपल्या श्रावणाची सांगता करण्यासाठी आणि आज अं, आपला श्रावण श्रावणाची सांगता झणझणीत रसरशीत करण्यासाठी, गरमागरम भाकरी खाण्यासाठी आपण महाराजा हॉटेलला भेट द्यायची आहे. आपली महा मटण थाळी अस म- ढवारा स्पेशल मटण थाळी असते, अडीचशे रुपयाला पोट भरून खायचं. आणि आपला पत्ता आहे कुरुल ते पंढरपूर रोडवर, कुरुलपासून पाचशे मीटर अंतरावरती. धन्यवाद.